शनिवार दिनांक 24 जून रोजी शेंदुरजना घाट पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात विक्री करण्याकरिता महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित केलेला व मानवी आरोग्यास हानिकारक असलेल्या सुगंधी तंबाखू पान मसाला वाहतूक करणारी महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी पंढरी बस स्टँडवर नाकाबंदी दरम्यान तपासली गेली. त्यावेळी सदर गाडीमध्ये 15 प्लॅस्टिकच्या पोत्यात 6,33,600 रुपयांचा सुगंधी गुटखा व स्कॉर्पिओ गाडी अंदाजे किंमत 5 लाख रुपये असा एकूण 11,33,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला असून या प्रकरणी अवैध गुटख्याचे वाहतूक करणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील गांधीनगर येथील कैलास देमाजी झिंजुरुडे व विनोद शामराव गायकवाड यांना शेंदुरजना घाट पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादी पोलीस निरीक्षक सतीश इंगळे यांच्या तक्रारीवरून कलम 188, 272, 273 भादवीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास शेंदुरजना घाट पोलीस करीत आहेत. पोलीस निरीक्षक सतीश इंगळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार कुंदन मुधोळकर, विष्णू पवार, वीरेंद्र अमृतकर, अक्षय खराटे, शेख वसीम, महेश बारबुद्दे यांनी ही कारवाई केलेली आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Warud.